नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आता आपण मस्करनीस कॉलनी 2 या ठिकाणी असणाऱ्या संतोष हरिभाऊ दाभाडे यांच्या निवासस्थानी आहोत. लवकरच त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा येत आहे. तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी नगरसेवक म्हणून त्यांची अतिशय चांगलं कार्य असताना, तसंच निर्मलवारी या ठिकाणी सुद्धा त्यांचं महाराष्ट्रभर काम पोहोचत असताना त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त एक विशेष असं कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. नक्की कोणतं आयोजन असणार आहे, आपण त्यांच्याकडे जाणून घ्या. संतोष भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
प्रथम तर आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
बरं, आपलं जे वाढदिवसानिमित्त आपण एक आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे, नक्की कसं आयोजन असणार आहे आणि नक्की काय काय त्या शिबिरामध्ये होणार आहे?
सर, सेनापती मुंबई दाभाडे सेवा प्रतिष्ठान जनसेवा डायग्नोस्टिक सेंटरच्या माध्यमातून तळेगाव शहरामध्ये खास महिलांसाठी CBC असेल, थायरॉइड असेल आणि हिमोग्राम असेल याची तपासणी आपण संपूर्ण तळेगाव शहरामध्ये करणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की महिला ह्या घरामध्ये, प्रपंचामध्ये, मुलांमध्ये एकदम एकाग्र असतात आणि त्याच्यामुळं त्यांच्या शरीराकडं दुर्लक्ष होतं, आजाराकडे दुर्लक्ष होतं. आणि आज आपल्याला माहिती आहे की महिलांमध्ये थायरॉईडचं प्रमाण खूप प्रमाणात वाढलेलं आहे. तर त्याची जी तपासणी आहे ती आम्ही आता 15 तारखेपासून ते 27 तारखेपर्यंत तळेगाव शहरामध्ये विविध भागामध्ये घेणार आहोत. तर माझी अशी सर्व तळेगाव शहरातील महिलांना विनंती आहे की या तपासणीचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा आणि आपल्याला जे काय वाटत असेल ते शंकेचं निरसन या माध्यमातून करावं.
ओके, धन्यवाद.